श्री स्वामी समर्थ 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 स्वामी श्री स्वामी समर्थ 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 સ્વામી સમર્થ શ્રી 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 સ્વામી સમર્થ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ શ્રી સ્વામી સમર્થ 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 श्री स्वामी समर्थ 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 स्वामी योगिनी प्रवीण वागधळे जळगाव जिल्ह्यातून ताई तुमचं नामस्मरण करत आहेत तर ताईंना छान छान आशीर्वाद द्या तुमची कृपा त्यांच्यावरती सुद्धा होऊ दे माऊली सगळ्या भक्तांना चांगलं आरोग्य चांगली सद्बुद्धी चांगलं आयुष्य लाभू दे माऊली श्री स्वामी समर्थ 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 શ્રી સ્વામી સમર્થ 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 શ્રી સ્વામર્થ श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ

श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ શ્રી સદગુરુ અક્કલકોટ નિવાસી રાજાધિરાજ યોગીરાજ શ્રી સ્વામી સમર્થ મહારાજ કી જય અનંતકોટિ બ્રહ્માંડ નાયક રાજાધિરાજ યોગીરાજ શ્રી સ્વામી સમર્થ મહારાજ કી જય स्वामी पाणी श्री स्वामी समर्थ महाराज की जय स्वामी खूप छान आंघोळ झाली स्वामी छान छान वस्त्र घातले छान छान नैवेद्य घेतला आता स्वामी कुठं जायचं भक्तांकडे जायचे तुमच्या स्वामी स्वामीच्या परत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ तर बघा स्वामींची पूजा करता करता तुम्ही सुद्धा, माऊलींच छान असं नामस्मरण करत करत पूजा करा स्वामी करामी स्वामी तुम्ही श्री गुरुदेव दत्त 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 दत्त श्री गुरुदेवदत्त श्री गुरुदेवदत्त श्री गुरुदेवदत्त श्री गुरुदेवदत्त श्री गुरुदेव दत्त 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 श्री जळगावच्या ताई आहेत तर ताई तुमच्यासुद्धा स्वामींच्या सकाळ सकाळी पूजा केलेली आहे तर स्वामी माऊली आज येण्यासाठी निघतीलच तुमच्याकडं तर त्यांची बघा छान अशी आज पूजा केलेली आहे स्वामी खूप गोड दिसत आहेत आणि स्वामींचं आगमन तुम्ही छान करा तर बघा एक जळगावच्या ताई आहेत पूनम पाटील म्हणून ताई आहेत त्यांनी स्वामींची मूर्ती घेतली आपल्याकडून तर स्वामींची सुद्धा पूजा केली आणि त्यांच्या भावाच्या गाडीमध्ये ठेवण्यासाठी तिने ही छोटीशी मूर्ती घेतलेली आहे तर सकाळ सकाळी बघा सगळे स्वामींची पूजा एकदम छान झालेली आहे श्री गुरुदेव दत्त तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ <laughs>